buldhana जिल्ह्यातील चिखली तहसील कार्यालयासमोर लोक आंदोलन समितीच्या वतीनं सत्याग्रह साखळी उपोषण आंदोलन पुकारण्यात आलं आहे. खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासनानं निधी मंजूर करावा यासाठी सुरू असलेल्या या सत्याग्रह साखळी उपोषणाला एकवीस दिवस उलटले, मात्र अद्याप प्रशासनानं या आंदोलनाची दखल घेतली नाही. मुख्यमंत्री यांनी चिखली येथील कार्यकर्ता मेळाव्यात पन्नास टक्के राज्य शासनाचा हिस्सा देऊ केला, परंतु दोन आठवडे उलटून सुद्धा त्याची अंमलबजावणी झाली नाही. तर गेल्या एकवीस दिवसांपासून आंदोलन सुरू असताना याची दखल घेतली जात नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते विनायक सरनाईक, संतोष भुतेकर, नितीन राजपूत यांनी शेतकऱ्यांसह तोंडाला काळे फासून घेत अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. यावेळी तहसील कार्यालयात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. तर या आंदोलनामुळे प्रशासन खडबडून जागे झाले नाही तर रेल्वे लोक आंदोलन समितीच्या आंदोलनाची दखल घेऊन आठवडाभरात मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आम्ही तोंडाला काळं फासून रेल्वे लोक आंदोलन समितीला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या गेल्या अनेक दिवसापासून या संघ रेल्वे संघर्ष समितीचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, पण अजूनही प्रशासनानं शासनानं त्यांच्या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही. ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन जरी करत असले तरी या जिल्ह्यातल्या सर्व गावगाड्यातल्या सर्व लोकांची इच्छा आहे की खामगाव जालना जालना रेल्वे मार्ग हा मार्गी लागला पाहिजे. इंग्रज काळापासून धुळखात पडलेला मार्ग अजून सुद्धा धुळखात पडलेला आहे, तो मार्गी लागत का नाही? खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी केंद्र सरकारकडे सातत्यानं ती मागणी रेटून डी पी आर मंजूर करून घेतला, पन्नास टक्के रक्कम मंजूर झाली. आता चेंडू हा राज्य शासनाच्या कोट्यात आहे. राज्य शासनाची संमती सुद्धा आहे. ते म्हणतात की आमचं काही हरकत नाही. हरकत नाही तर नेमकं घोडं अडलं कुठं? तुम्ही मंजुरात का देत नाही? त्या ठिकाणी आता आचारसंहिता लागतायत. तात्काळ कुठंतरी कॅबिनेट घेऊन मंत्रालयात बैठक घेऊन त्यांनी हरकत नाही तर मग हा पन्नास टक्के त्यांच्या वाट्याचा जो हिस्सा आहे तो त्या ठिकाणी मान्य केला पाहिजे, त्या प्रस्तावाला मंजुरी दिली पाहिजे. आणि आमचा हा अतिशय जिल्ह्याच्या जिव्हाळीचा विषय असलेला, अतिशय महत्त्वाचा विषय असलेला खामगाव जालना रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मार्ग लावला पाहिजे. आज आम्ही काळं तोंड करून याच्यासाठी आलोय की आम्हाला शासनाला सांगायचंय, राज्य शासनाला सांगायचंय की आम्ही कार्यकर्ते लोक आहोत. या ठिकाणी या रेल्वेचं अतिशय काळं पांढरं झालेलं आहे या रुळाचं, या प्लॅनचं कितीतरी दिवसापासून, आणि उद्या तुमच्या आमच्या सगळ्याच्या तोंडाला या ठिकाणी राज्यकर्त्याच्या तोंडाला असंच काळं ते पब्लिक लावल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी दखल घेऊन तात्काळ तुम्ही हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी खामगाव जालना रेल्वे मार्ग मार्गी लावला पाहिजे.